नमस्कार मंडळी, आज आपण आलो होतो भाऊ महादेवात महाराजाच्या दर्शनाला. तर बघा, हे आपलं मंदिर आहे आणि इथं आहेत आपले महादेव महाराज बसलेले. तर दर्शन वर्शन घेतलं भाऊ, मी आणि माझा मित्र आलो होतो सोबत. हा बघा, हा एक आहे, याची कंपनी आहे ना माझ्यासोबत कायम असते भाऊ, विषय असतो नाही काही. रिकामा रिकामा असतो, पण इथं बसून आहे ना फोनच बघतो भाऊ. तर आपल्याला तुम्हाला मी दाखवतो भाऊ, इथं आम्हाला काय दिसलं आज बेकार काम आहे ना. डायरेक्ट आम्ही आलतो भाऊ मंदिरावरती, इथं येऊन आहे ना एका निंबाच्या झाडावरती काय म्हणता वांदर आलेलं आहे. वांदर, ते वांदरला आहे ना भाऊ खाली डायरेक्ट कुत्रे उभे आहेत, ते कुत्रे त्याला खाली येऊ देत नाहीत. तर बघा दाखवतो मी तुम्हाला, थोडं दूर आहे है ना. चला आपण त्या आपले हनुमान दादांचे रूपातील आपण त्या वांदराची मदत करू. आता त्या कुत्र्यांना पडून लावू आणि त्या वांदरला पण आपण उतरू खाली. हो बघा, ते बघा, ते झाडे दिसतंय का तुम्हाला? ते बघा, थोडा कॅमेरा क्वालिटी कमी आहे आपली, पण ठीक आहे, जे आहे ते आपलंच आहे भाऊ, दुसऱ्याचं काही मागत नाही आपण. तुम्हाला वांदर दाखवतो मी है ना. चला, हे बघा, हे कुत्रं भुंकताय भाऊ त्यांना. इकडे एक आहे, इकडे एक आहे. आपण त्या कुत्र्यांना पडून लावायचं का? आपण पहिले वांदर बघायचं. कुठे आहे ताई? हे बघा, हे कुत्रं आहे, वांदर. हो ते दिसलं बघा, बघा बघा, दिसतंय का तुम्हाला? ते बघा बिचार कसं झाडावर बसलेलं आहे. हे बघा, हे इथं बिचारा अटकून गेलाय भाऊ. हे खाली त्यांना कुत्रे परेशान करताय हा ना. तर काय करायचं आपण, याची मदत करायची. आता कुत्र्यांना पडून लावायचं का आपण? तर आपल्याला काही दगड वगैरे पण दिसत नाही आहे, बघू. ते बघा, इथून अजून तुम्हाला स्पष्ट दाखवतो मी. हे बघा, हे दिसतंय का बघा मित्रांनो, ते बघा, हुप हुप. हे बघा आपल्याकडे बघतोय बुद्धे डायरेक्ट. बिचारा अटकून गेलेला आहे, पण आपण करू बुवा त्याला काहीतरी मदत. त्याच्या मदतसाठीच आपण आलोय. आणि हे खाली कुत्रे, हे जास्त अवघड आहे. आपण त्याला मदत करू, आपल्याला दगड पण सापडत नाही भाऊ, काही ते करावं लागेल आता.
इथं मक्याचे कणसं पडले, मक्का मक्का. हा बघ, इथून दोन चार कणसं आणून ठेवू आपण त्यांना. हां, परत परत ठेवून देऊ भाऊ कणसं आपण उचलून इथं. हू, हड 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 हड. आपण पडवलं तर आहे भाऊ, ते आपल्या अंगावर नाही येऊन जाय खाली काय ना, तो ते अंग खात होते. आपण तर पडून दिलं कुत्र्यांना. हड हड. त्यांची मस्ती वेगळी चालून गेली तिथं. ते आपल्या वांदर मारायची वरती वरती बसलेले ते. उतरा महाराज खाली उतरा, आता गेले ते. ओ बजरंगबली महाराज. बघा मित्रांनो, आता उतरेल खाली. त्यांना अजून पण भीती वाटते भाऊ, आपल्याला असं वाटतं त्यांना आपली पण भीती वाटते. तर आपण यांना थोडे दूर जाऊन उभे राहू, मगच त्यांचं आपण ना आपण इकडे दूर राहू उभे. आता इथून बघा ते बघताय निघण्यासाठी रस्ता बघताय ते. दिसताय का तुम्हाला? ते ना एकदम वरती जाऊन बसलेले होते, खाली कुत्रे होते. आपण ते कुत्रे तर पडून दिले भाऊ. ते आपल्याला पण घाबरतंय वाटतं, असं वाटतं आपल्याला, आपल्याला पण घाबरतंय भाऊ ते. आपण पण आहे ना थोडं अजून दूर जाऊ, दूर जाऊन उभे राहू आपण. आपण आहे ना खूपच कोपऱ्यामध्ये आलो आता, इथून बघू काय विचारा ते महाराज. उतरा लवकर, कुत्रे येऊन जातील परत. आम्ही तोपर्यंत निघून जायला पाहिजे ना. त्यांना दिसतंय वाटतं ते खाली तुरीच्या झाडांमध्ये कुत्रे शोधताय ते. हे बघा, हे खाली पूर्ण आहे ना तूर तूर लावलेली. आपण तर त्यांची मदत करून टाकली भाऊ, पण मग आता ते खाली उतरायला तयार नाही. आता आपण काय करू तिथं? कुत्रे ते खाली कुत्रे, त्यांना आपण यांना दूर, ते बघा ते तिथं एक कुत्रे आहे ना, म्हणून ते उतरत नाही खाली. आपण यांना त्यांना दूर पडून येऊ, थोडं कोपऱ्यामध्ये घेऊन जाऊ आपण त्यांना ना दूर घेऊन जाऊ कुत्र्यांना.
ते बघा, ते बघा, ते दिसतंय का तुम्हाला? बघा कसे टक लावून बसलेलं आहे ते. त्याच्यासाठी ना ते महाराज खाली उतरत नाही. आपण यांना इकडून दूर पडून जाऊ आपण. आता दगड मिगड उचलून घेऊ. पडतं तर आहे पण ते अरे पडून तर गेलं ते. हे तुरीमध्ये ना खाली लपलेले ते, हे तुरीमध्ये खाली लपलेले ते, त्यांना दिसतंय. आपण येत आहे ना, आपण कुत्रे बघू. बघा इथं खाली येत वाटतं ते. खाली पण तर काही दिसत नाही भाऊ आपल्याला. त्यांना वरून दिसत असेल तर काही समजत नाही भाऊ आपल्याला. महाराज उतर जाओ खाली. महाराज की उतरायचं नाव नाही घेते भाऊ, त्यांना काही ते दिसतंय. तुम्हाला दिसतंय का तिकडून आहे ना ऊन आहे. हे बघा, हे आहेत आपले बजरंगबलीचे वंशज. बजरंगबलीचे वंशजच आहे ना, हां तेच आहेत. ते तर आपल्याला दिसत नाही भाऊ खाली, ते उतरत पण नाही आहेत खाली. काही टाय नाही भाऊ. अजून काय आपल्याला इकडं कुत्रे तर काही दिसत नाही भाऊ आता सध्या. तुरीमध्ये पण नाही आहे भाऊ, खाली पण नाही आहे, कुठं नाही आहे. त्यांना दिसत असेल वरून. हे बघा मित्रांनो, उतरत आहे, उतरत आहे ते. हे बघा खाली उतरत आहे ते आता. बघा बघा, हे घे हे उतरले खाली बघा. ते आपल्यावरच ना सुटून पडे भाऊ, ते पण एक जीव घाबरतोय आपला. तुम्हाला दिसत नसेल मित्रांनो, वरती ना सूर्य आहे ना, ते उलटं दिसतंय ना. आपण थोडं थोडं जाऊ, ते आपल्याला पण घाबरेल नाही तर आपल्याला पण घाबरून देईल ते. हे बजरंगबली चलो निकलो निकलो. आपले बजरंगबलीचे वंशज आहे भाई. आता खाली तर आले ते, पण मग जायला त्यांना रस्ता सापडत नाही भाऊ, कुठं जायचं असं. जाणार कुठे ते पण त्यांना माहिती नाही, कारण आजूबाजूला आहे ना कोणतं झाड पण नाही भाऊ. इकडं आहेत पण इकडं आहे ना ते कुत्रे गेले आहेत, आणि इकडं तर काही नाही आहे बघा. हे इकडं मंदिरावर ते आहेत भाऊ बघा, हे मंदिर आपलं महादेव महाराजांचं. हे बघा, हे आता जाते तर आहे पण जाईल कुठं तेच माहीत नाही आपल्याला. हे आपल्याकडे येत आहे भाऊ. ओ बापरे, चलो बजरंगबली निकलो निकलो. तर गेलं भूती, तर मंदिरावरच जाते भूती बहुतेक तिकडंच.
दिसतंय का मंडळी? बघा ते आपलं जाते काही थोडा आपला कॅमेरा काही एवढा खास नाही, पण दिसतंय ते, पण दिसतंय ते तिथं गेलंय ते. चला, आपण तर त्यांची मदत केली भाऊ, पण आपण जे मक्याचे कणसं फेकले होते ना ते पण आपण जागेवर ठेवून देऊ, म्हणजे कोणाचं नुकसान पण नको आपल्यामुळे. एकटा होतं. हे तीन कणसं मारून आपण बजरंगबलीच्या वंशजांना कुत्र्यांपासून वाचवून टाकलं बा आज. ते कणसं परत ठेवून देऊ आपण, है ना. ते मक्याचे कणसं फेकून दिले आपण. चला आपण जाऊ तिकडं आता. तर आपण बजरंगबलीच्या वंशजांची मदत केली भाऊ, आपल्याला खूपच भारी वाटलं. मी केव्हाचं बघत होतो ते ना, मी वाटलं काही असेल, पण मला अचानक लक्ष गेलं की तिथं आपले बजरंगबलीचे वंशज आहे आणि खाली त्यांना कुत्रे भुंकताय असं. ठीक आहे, चला नमस्कार, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा मित्रांनो, सपोर्ट करा, खूपच मेहनत आहे. चला भेटू, सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला. इकडं आलेलं आहे ते आता. ओ शिट.